प्रभाग रचनेच्या कामकाजाला सुरुवात करीत आहोत.
आज या ठिकाणी प्रारूप पुणे महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 2025च्या अनुषंगानं जो ड्राफ्ट पब्लिकेशनचा जो आजचा आपला दिवस आहे, आज 22 तारखेपासून 4 सप्टेंबर पर्यंत आपल्याला ड्राफ्ट पब्लिकेशन करून त्याच्यावर हरकती घ्यायच्या आहेत नागरिकांना आणि त्या हरकती आल्यानंतर त्याची सुनावणी ही 4 सप्टेंबर पासून चालू होणार आहे. तर आज या अनुषंगानं माननीय राज्य निवडणूक आयोग यांनी आपल्याला ड्राफ्ट पब्लिकेशनला मान्यता दिली आहे. त्यानुसार या ड्राफ्ट पब्लिकेशनसाठी उपस्थित असलेले आपल्या महापालिकेचे आयुक्त आदरणीय नवल किशोर राम सरांचं मी स्वागत करतो. अतिरिक्त आयुक्त आदरणीय चंद्रन सर, अतिरिक्त आयुक्त आदरणीय पृथ्वीराज सर, अतिरिक्त आयुक्त आणि आमच्या या निवडणुकीचा विभाग यांच्याकडे आहे ते माननीय ओम प्रकाश दिवटे साहेब यांचंही मी स्वागत करतो. आणि आपलं सर्व इलेक्ट्रॉनिक प्रिंट मीडियाचे सर्व पत्रकार आपल्या सर्वांचं मी स्वागत करतो. आणि आजचा हा ड्राफ्ट पब्लिकेशनचा जो आपला हा कार्यक्रम आहे तो आदरणीय सरांनी त्यांचं मनोगत किंवा त्यांचं प्रास्ताविक करून करावा असं मी त्यांना विनंती करतो. धन्यवाद.
ठीक आहे. So all dear friends from media and press, मी सर्वांचं या ठिकाणी मनापासून स्वागत करतो. आज या ठिकाणी आम्ही महापालिकेची जो निवडणूक होणार आहे येणाऱ्या कालावधीमध्ये, याचा एक प्रभाग रचनेचं स्वरूप आपल्यासमोर सादर करणार आहोत. आपल्याला माहिती आहे, यासाठी आमचे ॲडिशनल कमिशनर श्री दिवटे आणि आपले डेप्युटी कमिशनर श्री प्रसाद काटकर आणि त्यांची टीम सर्वांनी खूप दिवस रात्री त्याच्यामध्ये मेहनत घेऊन हे सगळे काम केली आहे. आणि जो काही प्रभाग रचनाचा ड्राफ्ट आम्ही सादर केला होता शासनाकडे, ते वेगवेगळ्या लेवलवर तपासून पुन्हा आमच्याकडे परत आलेला आहे. याच्यामध्ये आपल्याकडे राज्य सरकारचे जे नगर विकास विभाग आहे, तसेच इलेक्शन कमिशन जो आपल्या स्टेट इलेक्शन कमिशन यांच्या लेवलवर सुद्धा हा आपला जो ड्राफ्ट आहे त्याची तपासणी करण्यात आलेली आहे आणि पुन्हा त्याला मान्यता देऊन आज म्हणजे मला वाटतं की थोडा वेळ पूर्वी आम्हाला प्राप्त झालेला आहे. कुठलाही याच्यामध्ये विलंब न करता आज आम्ही हे सगळे आपल्यासमोर सादर करतो. थोडक्यात जे माहिती आहे बेसिकली पुणे नगरपालिका क्षेत्राच्या बाबतीत ते आपल्याला येत आहे आवाज? काय झालं? वैसे भी तो बॉटल मिळून गेली.
ठीक आहे, thank you. थोडक्यात सांख्यिकी माहिती जी आहे, सांख्यिकी माहिती मी थोडा देऊ इच्छितो. सर्वात आधी आपल्याला हे माहीत पाहिजे की हा जो प्रभाग रचना एक जो काही ड्राफ्ट आहे याच्या बाबतीत सर्वात महत्त्वाची गोष्टी आहे की 2011ची जी लोकसंख्या आहे त्याला गृहीत धरून हे सगळे एक्सरसाइज झालेलं आहे. तर 2011चा जो जनगणना आहे त्याच्यामध्ये जे नवीन गाव वगैरे ॲड झाले ते सगळे धरून त्याची संख्या आहे 34,81,351, सॉरी हा 359, 359 हा म्हणजे हे आहे 34,81,359, 34,81,359 हा लोकसंख्या आहे. त्याच्यामध्ये अनुसूचित जातीची लोकसंख्या आहे 4,68,633, 4,68,633, 4,68,633 हे अनुसूचित जातीची लोकसंख्या आहे. तसेच अनुसूचित जमातीची लोकसंख्या आहे 40,687, म्हणजे 40,687, 40,687 इतके आहे. आणि या अनुषंगाने आपल्याला 165 म्हणजे 165 एवढे आपल्याला जो निवडून द्यायच्या महानगरपालिका सदस्यांची संख्या आहे 165 आहे, 165. तर याच्यामध्ये <clears throat> प्रभाग रचना करत असताना खालीलप्रमाणे, म्हणजे मी थोडा डेटा आपल्याला देतो, लोकसंख्या विचार घेण्यात आलेली आहे. बेसिकली प्रभागातील जे सदस्यांची संख्याप्रमाणे म्हणजे 4 सदस्यीय प्रभाग आहे आणि एक 5 सदस्यीय प्रभाग आहे, असं दोन दोन याच्यामध्ये पार्ट्स आहेत. तर जो सरासरी लोकसंख्या आहे 4 वॉर्डवाले जो सॉरी 4 मेंबरवाले जो वॉर्ड आहेत त्याची सरासरी लोकसंख्या आहे 84,396, 84,396 हा एक एव्हरेज लोकसंख्या आहे 4 मेंबर वॉर्डचा. त्याच्यामध्ये 10% जास्त आणि 10% कमी या संख्याचा म्हणजे याच्यामध्ये राहूनच आम्हाला ती वॉर्ड फिक्स करायचं आहे. तर हे नंबर आपल्याला माहित आहे 92,835 जे आहे ते कमाल मर्यादा आहे की किमान 75,956 बेसिकली 4 मेंबर वॉर्डसाठी आहे. तसेच 5 मेंबरसाठी 1,05,495 हा एक एव्हरेज लोकसंख्या आहे. 1,05,495, 495, 1,05,495. त्याचा जो कमाल मर्यादा आहे तुम्हाला कळला असेल 1,16,044, किमान आहे 94,945.
आणि हे सगळे जे आहे याच्यामध्ये राहून आपल्याला करायचं आहे. तर प्रभागाची जी एकूण संख्या आहे, म्हणजे सार्वत्रिक निवडणूक 2025 करिता जर सांगायचं झाला तर ही संख्या आहे तुम्हाला 41. त्याच्यामध्ये 4 मेंबर्सचे जे प्रभाग आहे ते 40 आहे, तसेच 5 मेंबरवाले प्रभाग जे आहे ते 1 आहे. त्याच्या बाबतीत म्हणजे हे मॅपवर आपल्याला कळेल की मग बाकी आपल्याला त्याच्यामध्ये डिटेल माहिती उपलब्ध आहे, आमच्या वेबसाईटवर आता आला असेल.
हा, आता टाकतोय.
हां हां ठीक आहे. एकूण 41 प्रभागापैकी प्रभाग क्रमांक 38 हा 5 सदस्यीय आहे आणि उर्वरित 40 जे आहे ते 4 मेंबर्सचे आहे.
नाही, इथं कळेल कळेल.
नाही, इथे कळेल ते एरिया तसं.
हां हां नाही आहे, डिटेल पुढे आहे, मी सांगतो.
आंबेगाव कातूर.
मी प्रेस नोट देतोय, त्यात आहे.
हां, प्रारूप रचना संदर्भात नागरिकांच्या हरकती सूचना 22/8/2025 ते म्हणजे आजपासून 3/9/2025 पर्यंत कार्यालयीन वेळेत आणि दिनांक 4/9/2025 रोजी दुपारी 3 वाजेपर्यंत मनपा भवन स्वागत कक्ष, पुणे मनपाचे सर्व क्षेत्रीय कार्यालय म्हणजे सगळे वॉर्ड ऑफिसेस, तसेच आमचा एक निवडणूक कार्यालय आहे जो आमचे सावरकर भवन या ठिकाणी, म्हणजे तीन ठिकाणी आपल्याला आक्षेप नोंदवायचा आहे. एक तर महापालिकेला इथे लेखी स्वरूपात, तसेच सावरकर भवनमध्ये एक निवडणूकचा कार्यालय आहे, तसेच उर्वरित जे म्हणजे 15 आमचे सगळे वॉर्ड ऑफिसेस आहे तिथे आपल्याला आपले आक्षेप लेखी स्वरूपात नोंदवायचे आहे.
तिथे डिस्प्ले केलेलं
ते दिसतंय.
आता माझ्याकडे फार एक मोठा डेटा आहे, त्याच्यामध्ये प्रत्येक वॉर्ड निहाय वॉर्डचं नाव, त्याचं पॉप्युलेशन, SC ST संख्या काय आहे ते डिटेलमध्ये आपल्याला सांगतो.
केलेलं आहे.
त्याच्यासोबतच आपल्याला जे हरकती नोंदवायचं आहे त्यासाठी एक सर्टेन फॉर्मेट आहे, ते सुद्धा फॉर्मेट आम्ही याच्यावर दाखवलेले आहे. तर हाच आहे आजच्या प्रेस कॉन्फरन्समध्ये मात्र आपल्याला सूचना देण्यासाठी म्हणजे ही होती प्रेस कॉन्फरन्स. त्याच्यामध्ये बेसिकली जास्त काही प्रश्नोत्तरचा स्कोप आज नाही, म्हणजे मला तर नेहमी चांगलं वाटतं आपल्या प्रश्नाचं उत्तर देणे, पण आज मात्र इन्फॉर्मेशन देण्याच्यासाठी ही आपण केली होती.
बाउंड्री जाहीर करायला लागतील ना कुठल्या प्रभागाची कशी बाउंड्री, आम्हाला कसं कळणार?
ते गॅजेट पब्लिश होईल,
नाही, व्याप्ती नेटवर येणार.
ते कधी येणार?
वेबसाईटवर पब्लिश होईल, वेबसाईटवर पण होईल आणि गॅजेटमध्ये पण पब्लिश.
आज आज गॅझेट वेबसाईट होईल.
हां,
आता आपण हे करूया.
आता बेसिकली हा थोडासा कसा आहे की स्टॅटिस्टिकली किंवा जिओग्राफिकली तुम्हाला असं कळणार नाही जोपर्यंत तुम्हाला एक एक वॉर्डच्या होत नाही, पण हे नियमानुसार आपल्याला याचं हा म्हणजे परिशिष्ट शेअर करू ना
सर एक विचारायचं होतं, फक्त एक विचार.
सर्क्युलेट करतो मी.
करतो. हां
पाचचा प्रभाग करताना आपण शासनाकडे प्रभाग पाठवला का पाचचा पाठवला
हां
हे मॅप बघितले की कळतंय.
काय केलं?
नाही, बरोबर आहे. बेसिकली 3चा प्रभाग पाठवला होता, कारण शेवटी कसं आहे की जो गाईडलाईन्स आहे त्याच्यामध्ये जो आमची समज होती आम्ही 3चा केला होता, पण त्यांचं म्हणणं आहे की नाही, हे नाही, आपल्याला 5चा करावं लागेल. ते बेसिकली हा अधिकार बेसिकली आहे शासनाकडे किंवा इलेक्शन कमिशनकडे, तो आमच्याकडे
शासनाने बदलले काय आयोगाने बदललंय?
सर, एका प्रश्नाचं उत्तर द्या.
शासनाने बदलले की आयोगाने बदललंय?
नाही याच्यामध्ये. बोला.
सर, किती टक्के बदल झाला असं काय सांगता येईल का? आपण इथून जी केली होती रचना, त्याच्यात शासकीय
नाही, मला काही असं हे सगळे जे काही नाही, छोटा मोठा क्लरिकल स्वरूपाचे काही मिस्टेक्स असेल, जसं समजा की तुम्हाला एकदम किरकोळ स्वरूपाचे काही चेंज आहे, तेच झालेलं आहे. अदरवाईज काही चेंज आम्हाला तर दिसत नाही. ठीक आहे,
सप्टेंबरमध्ये ह्या सगळ्या हरकती येणार, त्यानंतर त्याचं विश्लेषण होणार. सुप्रीम कोर्टाने 4 महिन्याची मुदत घालून दिली होती, त्यांचं काय होणार? निवडणुका कधी होणार?
ते वर विचारावं लागेल.
How can you काही थोडासा अंदाज असेल ना?
<laughs> नाही, म्हणजे निवडणूकच्या मी तुम्हाला ओळखतो, पण तुम्हाला इतका स्पष्ट उत्तर देणे मला शक्य नाही. <laughs> निवडणूकच्या वेट करू आपण.
महापालिकेचे आयुक्त तथा प्रशासक नवल किशोर राम साहेब या ठिकाणी आपल्या प्रारूप रचनेचं या ठिकाणी इनॉग्रेशन करत आहेत. त्यांच्यासोबत अतिरिक्त महापालिका आयुक्त असतील आदरणीय BP Prithviraj sir, अतिरिक्त महापालिका आयुक्त आदरणीय ओमप्रकाश धुते साहेब, अतिरिक्त महापालिका आयुक्त आदरणीय प्रदीप चंद्रन साहेब, निवडणूक शाखेचे उपायुक्त माननीय प्रसादजी काटकर साहेब, निवडणूक विभागातील सर्व काम करणारे अधिकारी कर्मचारी यांचे देखील मनापासून या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो.
निनाद, निनाद, व्हिडिओ काढ ना छोटासा व्हिडिओ काढ, एक व्हिडिओ काढ एक.
निवडणूक विभागातील सर्व अधिकारी कर्मचारी यांनी गेले 2-2.5 महिने सातत्यानं काम करून या ठिकाणी हे संपूर्ण उभं केलेलं आहे. प्रारूप सर्वांना पाहण्याची या ठिकाणी व्यवस्था केलेली आहे.
वाईट वाईट जास्त अपेक्षित नाही आहे त्याच्यावर. मी तितका स्पष्ट बोलणार होता काय?
अच्छा, न्यूज चलाना दिन भर.
इथे बोलू का? तेच आहे. नाही, ते आपण लिहिले होतं ना याच्यामध्ये म्हणून.
नाही, ह्याच्यात काय वेगवेगळ्या कॉम्बिनेशन केले.
हे सर्व कॉन्स्टिट्युशनल प्रोसेस आहे, त्याच्यामुळं जरा जास्त प्रशस्त नाही आहे. त्याच्यावर
सगळ्यात आपण इथं
ईमेल एक्सेप्ट करणार की फिजिकली यावं लागेल? ईमेल पण,
ऑब्जेक्शन. ईमेलद्वारे पण
ईमेल पण चालतंय का? तो एक स्पेशल ईमेल आयडी बना दो, स्पेशल ईमेल आयडी बना
तो काहीतरी ऑफिशियल मेल, तो ऑफिशियल मेल फक्त
सुरू करू?
दो अलग से.
याच्यासाठी. ईमेलवर प्रॉब्लेम तोच होतो, कुठल्या पण मेलवर पाठवतील.
नहीं नहीं, स्पेशल बना दो.
एक सेकंड. आज या ठिकाणी पुणे महापालिका येथे आम्ही पुणे महापालिकासाठी जो निवडणूक होणार आहे यासाठी जो प्रभाग रचना आहे त्याचा एक ड्राफ्ट जे आहे म्हणजे शासनातर्फे आणि इलेक्शन कमिशनतर्फे तपासून पुन्हा आमच्याकडे इथे प्राप्त झालेला आहे. आणि आज आपल्यासमोर मी हे सगळे आपल्यासमोर इथे प्रस्तुत केलेले आहे. याच्यामध्ये बेसिकली येणारा जो 4 सप्टेंबरपर्यंत, आजपासून 4 सप्टेंबरपर्यंत वॉर्ड लेवलवर किंवा आमच्या ऑफिसच्या लेवलवर लेखी स्वरूपात याच्यावर आक्षेप लोक घेऊ शकतात आणि पुन्हा त्यासाठी जे काही प्रक्रिया आहे त्यासाठी आमचे लोक सज्ज आहे. आज मला काही जास्त इथे सांगण्यासाठी काही मुद्दे नाही आहे, मात्र जो सूचना होती आम्हाला शासनाची किंवा आयोगाची त्या हिशोबाने आमचं हे सगळे वॉर्ड फॉर्मेशन झालेलं आहे आणि हे सगळे लेवलवर तपासून पुन्हा आमच्याकडे आलेलं आहे. पुण्याला बेसिकली जो काही आपल्याला 41 वॉर्ड्स आहे जे आम्ही केलेला आहे तयार आणि जे 2011ची लोकसंख्या आहे त्याला गृहीत धरून जो आम्हाला करायचा होता त्या हिशोबाने आमच्याकडे 5 सदस्य एक वॉर्ड आहे आणि उर्वरित 40 वॉर्ड आहे त्या ठिकाणी 4-4 मेंबर्स असणार आहे. त्या हिशोबाने जो आपलं काम करायचं होतं आम्ही केलेलं आहे आणि लोकांचा जे काही याच्यावर आक्षेप किंवा कमेंट होईल या हिशोबाने पुढची कारवाई करण्यात येईल. ठीक आहे, thank you. इसको रख दो अपने पास, ठीक है.
लेटरची सॉफ्ट कॉपी आणि नकाशाची.